सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विकास म्हणजे नेमकं काय? झाड तोडून त्यापासून पुस्तकं तयार करणं आणि पतन म्हणजे काय? त्याच पुस्तकांमध्ये लिहिणं. झाड तोडू नका. काल जे दिलं ते आजसाठी गमावलं, आज जे गमावलं ते उद्यासाठी. आणि या सगळ्यात आपण कधीच आज जगू शकलो नाही. आपलं आयुष्य असं आज, उद्या आणि काल यांच्या विचारातच निघून जातं. शंकेला कधीच समाधान मिळत नाही. चरित्राला कुठलाही पुरावा लागत नाही. मौनापेक्षा चांगलं साधन नाही आणि शब्दांपेक्षा धारदार काहीच नाही. म्हणूनच आजच्या क्षणात जगा, शब्दांचा वापर जपून करा आणि जीवनातल्या प्रत्येक दिवसाचा अर्थ शोधा. कारण आयुष्य आजचं आहे, त्याचा आदर करा, त्याला जगा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप खास आहे. तुम्ही आज कोणाला तरी चांगला सल्ला द्याल. तो सल्ला ऐकून समोरची व्यक्ती तुमच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करेल. आज तुमचं मन खूप शांत आणि प्रेमळ आहे. आजचा दिवस जुने मित्र, शाळेतील ओळखी पुन्हा उजळण्यासाठी उत्तम आहे. एखाद्या जुन्या मित्राला फोन करा, गप्पा मारा. जुन्या आठवणींमध्ये रमायला तुम्हाला खूप छान वाटेल. जुन्या मतभेद विसरून नव्या सुरुवातीसाठी आजचा दिवस योग्य आहे. घरात काही काम, दुरुस्ती किंवा बदल करायचे असतील तर खर्च करताना विचार करा. कुटुंबातील मोठ्यांना, आई वडिलांना किंवा आजी आजोबांना तुमच्या मदतीची गरज भासू शकते. त्यांना वेळ द्या, त्यांचं ऐका. घरात राहिला तर तुमची सर्जनशीलता वाढेल, मनात शांतता आणि समाधान मिळेल. आज कुटुंब, मित्र आणि शेजाऱ्यांसोबत वेळ घालवा. नात्यांना घट्ट करा, संवाद वाढवा. तंत्रज्ञानामुळे आज जवळच्या लोकांशी संपर्क ठेवणं सोपं झालं आहे, त्याचा फायदा घ्या. कठीण प्रसंगांना सामोरे जा, कारण त्यातून यश किंवा शिकवण दोन्ही मिळतात. आजचा दिवस अनेक बाबतीत अनुकूल आणि आनंददायी ठरेल. कमाई चांगली होईल. मुलांकडून किंवा कुटुंबाकडून आनंदाची बातमी मिळू शकते. कुटुंबातील मोठ्यांसोबत वाद किंवा मतभेद टाळा. त्यांचा अनुभव तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरेल. व्यवसायात आज काही चांगल्या संधी मिळू शकतात. शिक्षण, करिअर किंवा नवी कौशल्ये शिकण्यात यश मिळेल. आज आवडता पदार्थ खाण्याची संधी मिळेल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका.
मनात काही चिंता असेल तर ती शेअर करा. कुटुंबात वाद किंवा गैरसमज वाढू देऊ नका. कुटुंबासोबत मजा करा, हसवा हसवा. मुलं तुमच्या अपेक्षांवर खरी उतरतील. दैनंदिन वेळेचं व्यवस्थापन करा. ग्रहांची स्थिती तुमच्या बाजूने आहे. मुलांकडून समाधानकारक बातमी मिळेल. शेजाऱ्याशी असलेली समस्या सुटेल आणि नातं सुधारेल. आजचा दिवस काही आव्हानं आणि स्पर्धा घेऊन येईल. कुटुंबात थोडा तणाव किंवा मतभेद होऊ शकतो. बुजुर्गांचा अनुभव सल्ला घ्या. मुलांमध्ये थोडी बेचैनी, चिडचिड जाणवू शकते. आर्थिक बाबतीत निर्णय घेताना काळजी घ्या. व्यवसाय स्पर्धा वाढेल, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. घरात संवाद ठेवा, गोडवा वाढवा. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. नव्या प्रोजेक्टमध्ये आपली भूमिका ठामपणे मांडावी लागेल. प्रमोशन किंवा नवी जबाबदारी मिळायला थोडा वेळ लागू शकतो. खाजगी गोष्टीत इतरांचा हस्तक्षेप टाळा. कोणीतरी जवळचा व्यक्तीही त्रास देऊ शकतो. राग न दाखवता शांतपणे गोष्टी हाताळा. अहंकार नको. जोडीदाराशी समन्वय ठेवा. कुटुंबावर त्याचा वाईट परिणाम होऊ देऊ नका. प्रेमात वेळ वाया घालवू नका. सर्वोत्तम पर्याय निवडताना मनाचा आवाज ऐका. आजचा दिवस महत्त्वाच्या निर्णयांसाठी योग्य आहे. दिलाच्या गोष्टींवर लक्ष द्या. प्रेमात संवाद, स्पष्टता आणि विश्वास ठेवा. आई किंवा आईसारखी व्यक्ती आज तुमच्यासोबत असेल. नात्यांना घट्ट करा. कधीतरी एकत्र प्रवास करा. करिअरमध्ये साधेपणा आणि प्रामाणिकपणा ठेवा. वाहन, मालमत्ता किंवा मौल्यवान वस्तू खरेदीसाठी योग्य वेळ आहे. व्यवसायात नवे बदल, नवे निर्णय घ्या. आजच्या दिवसात आरोग्याकडे लक्ष द्या. मांसपेशींमध्ये दुखणं, डोकेदुखी किंवा मानसिक तणाव जाणवू शकतो. व्यायाम करा, पण अति करू नका. संतुलित आहार, पुरेशी झोप घ्या. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.